Bacchu कडू महायुतीतून बाहेर पडणार, लोकसभेचे स्वतंत्र उमेदवार देणार. दिनेश बुब प्रहारचे अमरावतीतून उमेदवार. भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात प्रहारकडून उमेदवार. प्रहार आणि महायुतीत फूट. बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडणार. बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडणार, लोकसभेचे स्वतंत्र उमेदवार देणार. दिनेश बुब प्रहारचे अमरावतीतून उमेदवार. भाजप उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात प्रहारकडून उमेदवार. प्रहार आणि महायुतीत फूट. बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडणार.
जवाबदारी सौंपी, प्रहार के सभी पदाधिकारी को बुलाए, उनके साथ सलाह मशवरा किए, उनकी राय ली. उन्होंने तय कर लिया कि हमको अमरावती जिला लड़ना है. एक मैत्रीपूर्ण लड़त जिसपे ना किसी की खैर है, ना किसी की बैर है. मैत्रीपूर्ण लड़त लड़ने की हमने निर्णय लिया है. कल हमारी एक बैठक हुई है. मैं कल दिनेश जी से मैं आके मिले भी और उनको बताए भी कि बहुत ऐसी ऐसी बात है, आपको प्रहार की तरफ से लड़ना है, आप हमारे उम्मीदवार रहेंगे, आपकी इच्छा क्या है? उन्होंने ना झिझकते हुए तय कर लिया कि मुझे लड़ना है.
शिवसेना किती काही म्हटलं तरी रक्तातून काढू शकतो का? हा भावनिक विषय आहे. मी पहिलेच सांगितलं, अतिशय भावनिक विषय आहे. रक्तातून जात नाही शिवसेना. शिवसेना हा स्वभाव आहे, तो जाणार नाही. म्हणून ही निवडणूक आम्ही भगवा झेंडा घेऊनच समोर जाणार आहोत. स्वतःची ओळख लपवून आम्ही कधीही समोर जाणार नाही. भगवा झेंडा आणि टिळा लावूनच ही निवडणूक लढवल्या जाईल. राजीनाम्याचे सोपस्कार जर उद्धव साहेबांनी मागितला तर राजीनामा सुद्धा देऊ, परंतु आम्ही प्रहारवर ही निवडणूक लढवावी अशी सगळ्यांची इच्छा आहे. प्रहार त्याला सपोर्ट करतो का हा वेगळा विषय. मी प्रहारचे नेते आदरणीय राजकुमार भैयांना विनंती करतो.
शिवसेनेचा राजीनामा न देता तुम्ही निवडणूक लढणार आहात का?
सांगितल्याप्रमाणे प्रहारची उमेदवारी तुम्ही घेणार आहात असं सांगितलं आणि प्रवेश नाही आणि डायरेक्टच उमेदवारी आहे. पण दुसरीकडे प्रहारला भगवा, नुसता भगवा ध्वज मान्य नाही आहे, भगवा रंग मान्य आहे, सर्वच रंग मान्य आहे.
आहे ना.
अशा स्थितीमध्ये कसं होईल ते समीकरण जुळणार नाही.
मी माझा रंग घेऊन समोर जाईल. यांची भूमिका काय आहे हे हे ठरवतील.
ठीक आहे.
दिनेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दिनेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रहार संघटनेचा, प्रहार संघटनेचा.
दिनेश भाऊ, दिनेश भाऊ, शिवसेना से आपकी बंडखोरी तो नहीं है?
बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं.
दिनेश भाऊ, <clears throat> उस समय आपने ये बोला था कि मैं बगावत नहीं करूंगा, महाविकास आघाड़ी का जो भी फैसला रहेगा वो मान्य रहेगा. महाविकास आघाड़ी की तरफ से कांग्रेस ने प्रत्याशी दिया है, आप चुनाव लड़ रहे हैं, ये सीधी बगावत है.
इसका क्या अर्थ निकालने का है, निकालो. मेरा बोलना है कि इस जिले को मेरे उम्मीदवारी की सख्त जरूरत है, ऐसा लोगों का बोलना है.
तुम्ही आता अरविंद सावंतांवर आरोप केला.
आरोप नाही केला.
नाही नाही, जे काही तुम्ही आता त्यांच्याबद्दल म्हटलं.
आरोप नाही केला. त्यांनी या संबोधनातून की इथे शिवसेनेची बांधणी नाही म्हणून हा मतदारसंघ सोडला, ही फॅक्ट आहे. याच्यामध्ये आरोप नाही आहे.
नाही, ही भावना जी तुमची नाही, नाही, ही भावना तुमची जी आहे, हे आताचे जे विद्यमान शिवसैनिक आहे तुमच्यासोबत त्यांची पण आहे का?
हा फॅक्ट आहे. 100% हे शिवसैनिक इथे आहे किंवा शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे जे जे शीर्षस्थ नेते आहे त्यांना विचारावं किंवा अरविंदजी सावंतांना विचारावं, त्यांनी सीट सोडली याच्यात आरोप नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे.
आपण प्रहारकडनं लढणार आहे, यासाठी मग जे शिवसेनाचे जे नेते आहेत तुमच्यासोबत जे आतापर्यंत उभे होते, अनंतराव गुळेजी आहे, राणे पाटील साहेब आहे, हे सर्व आपल्या सोबत आहेत का मग आज?
हे सर्व आता जसं जसं आम्ही मार्गक्रमण करू तसं तसं होऊ शकते. त्यांचा प्रभाव त्यांच्या उपस्थितीमध्ये जेवढा आहे त्यांच्या अनुपस्थितीमध्ये जास्त असू शकतो. हे तर वेळ सांगेल.
आणि वरतून अगर तुमच्यावर प्रेशर आला तर उद्धव साहेबांचा किंवा महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांचा प्रेशर आला तर मग काय?
26 एप्रिल नंतर प्रेशर झेलून घेऊ.
एकीकडे
पत्रकार परिषद आहे दादा, प्रेस कॉन्फरन्स आहे.
थांबा एक मिनिट.
हे झालं.
राजकुमारजी, माईक घ्या ना.